नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नेहमीच काही वेगळे विषय घेऊन मी तुमच्यासमोर नेहमी येत असतोय. एक चर्चेचे विषय असतात, जी वंचित विषय असतात की ज्याच्याकडे कुणाचं लक्ष नसतं, शासनाचं लक्ष नसतं, समाजाचं लक्ष नसतं. परंतु असाच एक विषय मी सध्या घेऊन आलोय आणि खूप महत्त्वाचा विषय, शेतकऱ्यांशी निगडीत विषय आहे. तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्यांना शेतीमध्ये परवडत नाही. कोणीही शेतकरी यावं आणि सांगावं आम्हाला शेतीमध्ये परवडतं, परंतु जो पूरक व्यवसाय म्हणून ज्या शेतकरी ज्या व्यवसायाकडे वळला आहे, दूध व्यवसाय. आणि दूध व्यवसायाचं कंडिशन आता सगळीकडे सगळ्यांना माहिती आहे काय आहे, कशी आहे परिस्थिती. त्यांना 1 लिटर काढण्यामागं किती रुपये खर्च होतो आणि त्यांना किती रुपये मिळते, ह्या सगळी चर्चा आज आपण ते करणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, शेतकऱ्यांचा आहे ना, म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, शेतकऱ्यांचा उपयोग फक्त निवडणुकीपुरताच केला जातो असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. काहीसं त्यात तथ्यता वाटते, कारण आता बघतोय आपण, आता या 2-3 जे मुद्दे सांगितले ना, त्या 2-3 मुद्द्याच्या सारांशकडे मला जायचं आहे. त्यासाठी मी सध्या आलेलो आहे तरंगवाडीला एका बल्ब कूलरमध्ये. आपण पाहतोय अनेक गाड्या लागलेल्या आहेत आणि युवक या ठिकाणी, महिला असतील, युवक असतील, या ठिकाणी दूध घालण्यासाठी येत आहेत. ह्या बाजूला बघा तुम्ही, या तरंगवाडी, इंदापूर तालुक्यातली तरंगवाडी गावची ही सर्व युवक आहेत आणि हे सर्व युवक जे आहेत ते दूध उत्पादक आहेत. एक खदखद आहे त्यांना. गेल्या 2-3 दिवसापासून त्यांचं मला बोलवणं होतं की तुम्ही या, आमची खदखद शासनापर्यंत जाऊ द्या. यासाठी खरं तर मी यांच्या सर्व ज्या खदखद आहे, ज्या त्यांच्या मनात काय आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी खरं तर इथं आलोय. आपण पाहतोय सकाळची वेळ आहे, सकाळच्या वेळामध्ये धारा पाणी करून सर्व लोक इथं दूध घालायला आलेले आहेत आणि सर्व एकत्रित या इथं ते भेटले मला. सर्वप्रथम मला एक सांगा, ही दूध उत्पादक रोजच्या रोज दूध काढता तुम्ही, तुम्ही डेअरीला आणता किंवा चारा पाणी हे सगळं काय गणित आहे आता सध्या? तुम्हाला भाव किती मिळतोय आणि काय काय विश्लेषण करायला सर?
आत्ता सध्याला भाव 24 रुपये ते 23 रुपये दिला जातो. तर आत्ता सध्याची पेंड बघा, त्यांची पेंड जर आपल्याला घ्यायची म्हणलं तर 1700 रुपयाला 50 किलो आहे, 33 रुपये किलो पेंड पडते आणि दूध 22 रुपये लिटर.
एका गाईला पेंड किती लागते महिन्याला?
एका गाईला महिन्या दिवसाला कमीत कमी 4 ते 5 किलो पेंड लागते एका गाईला. तर शेतकऱ्याकडून दूध त्यांनी खरेदी केलेलं आहे 22 रुपयांनी, तीच दूध ग्राहकांना 60 रुपये लिटरांनी विकतात. त्यांचं दूध 15 रुपये पावशेर आणि शेतकऱ्यांचं दूध 6 रुपये पावशेर. किती तफावत आहे. आणि शेतकऱ्याकडून मका 1700 ते 1800 रुपये क्विंटलने घेतात आणि त्यांची पेंड 34 रुपये क्विंटल देतात. म्हणजे पूर्णपणे शेतकऱ्याला लुटायचं काम चालू आहे. दूधवाल्यांना पूर्णपणे टाळवली मलई खायचं काम चालू आहे. दूध चेअरमन लोकांचं, सगळ्या मोठ्या उद्योगवाल्यांचं. दुधाला आम्हाला हमी भाव 34 ते 35 रुपये मिळाला पाहिजे. आणि इंदापूर तालुक्यातला युवा वर्गातला युवा एक अण्णासाहेब काटे ते दीपक अण्णा काटे ते उपोषण करतात आणि आम्ही बी त्यांच्याबरोबर उपोषणाला जातो, त्यांना पाठिंबा देतो.
दीपक अण्णा काटे.
ते दूधवाल्यांसाठी आज मंत्रालयामध्ये गेले ते तिथं त्यांना अटक करण्यात आलेले आहे. पण ते अटक कशासाठी करण्यात आलेले आहे? पण ही दुधासाठी चांगला भाव मिळावा म्हणून आम्हाला त्या 5 रुपये अनुदानाचा उपयोग नाही, हमी भाव आम्हाला 34 रुपये द्यावा एवढीच आमची विनंती आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दूध व्यवसाय, दूध विकास मंत्री हे ग्रामीण भागातले आहेत, त्यांना सगळ्या शेतकऱ्यांचा व्यथा कथा माहीत आहेत, पण ते डोळं झाकून घेतात.
कुठेतरी शेतकऱ्यांचा निवडणुकीपुरता उपयोग होतोय का? कारण पाहताय तुम्ही, शेतकरी अनेक वर्ष झालं सांगतायत की दूध परवडत नाही, त्याचा हमी भाव द्या. त्यांनी हमी भाव 5 रुपये काहीतरी अनुदान पण दिलतं, पण ते अनुदान शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं नाही. आणि आता काल अधिवेशनात परत 5 रुपये अनुदान डिक्लेअर केलेलं, काय वाटतंय?
ते अनुदान आम्हाला नकोच आहे, आम्हाला हमी भाव पाहिजे, एवढी इच्छा आहे.
मग का आता तुमचं दूध किती आहे साधारण?
आमचं 100 लिटर दूध आहे आता सध्या माझं.
बर.
आणि 100 लिटर दूध काढण्यासाठी खर्च एकूण होतोय 2600 रुपये आणि येतात 2400 रुपये, 200 रुपये रोजचा लॉस आहे.
काय सांगता?
आज पेंडीचं एक जर पोतं घ्यायचं म्हणलं तर 1600 रुपयाला बसतंय. ज्वारी मका घ्यायची म्हणलं तर 1500 1600 रुपये क्विंटल, <coughs> 50 किलो जाते. तर गुंठ्याचा आज रेट धरला तर 1000-1200 रुपये गुंठा घ्यावा लागतो रोज, एक गुंठा एक पोतं, ही बघा ना खर्च किती आहे. तर आम्हाला दूधवाल्याला न्याय मिळाला पाहिजे.
किती जण तुम्ही आता हे 100 लिटर साठी किती लोक ते राबतात सगळे?
घरातील 6 जण आबतोय.
काय सांग, हे लक्षात घ्या, ही युवा शेतकरी आहे, 100 लिटर यांचं कलेक्शन आहे आणि 6 जण घरातले 6 जण राबतायत.
हां, रोज.
ते सांगतायत की 2600 रुपये आम्हाला मिळतात, पण 2600 रुपये मिळतात.
2600 रुपये नाही, 2600 रुपये खर्च होतोय आणि 2400 रुपये मिळतात.
करेक्शन बघा, 2600 रुपये खर्च होतोय, 2400 रुपये मिळत आहेत. ही अवस्था आहे. 6 लोक ज्यावेळेस राबतात त्यावेळेस 200 रुपये नुकसानच होतं यांचं, बरोबर?
बरोबर.
आता तुम्ही कूलर हे सर सर्व बल्ब कूलर चालवता, काय परवडतं तुम्हाला? परवडतंय काय?
नाही नाही, काय सुद्धा नाही. दूधवाल्यांना सध्या पैसे अडचण आली की पैसे द्यावंच लागतात.
बरोबर.
धंदा ज्या वेळेस त्यांचा जरी पैसे नाही राहिलं तरी पदर पैसे आपण वाटून काय करून का होईना आपण धंदा टिकवलेला इथं. आता काय का होईना पण करून रेट वाढला पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला आता तुम्ही चालक आहात, कूलरचे चालक आहात, तुम्हाला कमिशन परवडतंय का त्यांनी दिलेलं? आणि सगळा खर्च वगैरे कसं गणित आहे?
खर्चाचं ह्याचं तर परवडत नाही. कमिशनमधलं पैसे सुद्धा समोर दूधवाल्यांना विचारा, मी पैसे पदर स्वतः वाटतो. कमिशन चालवला नाही राहिलं तरी चालेल, पण दूधवाल्यांचा धंदा टिकावा ही अपेक्षा माझी, ह्याच्यासाठी आपण करतो.
तुमचं किती दूध?
माझं 50 लिटर.
बर, गाई म्हैस काय?
दोन गाय आहेत त्या.
बर.
एक म्हैस.
बर, किती लिटर दूध? 50 जाते?
50 लिटर.
बर, परवडतंय का?
परवडतच नाही की आता कशाच परवडायचं.
काय सांगाल शासनाला आमच्या माध्यमातून?
तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू की बाबा रेट वाढला पाहिजे नाही. म्हणजे आमच्यासारखी युवा पिढी इकडे कोरोनाच्या महामारीत इकडे वळलेली आहे. त्या कोरोनाच्या महामारीत आमच्यासारखी पिढी जी वळली का नाही, त्या पिढीसाठी म्हणजे रेट वाढला पाहिजे नाही एवढंच आमच्या.
रेट वाढला पाहिजे, परवडलं पाहिजे.
परवडलं पाहिजे नाही.
तुम्ही काय, तुमचा व्यवसाय आहे दुधाचा?
दूध आहे की.
कसा आहे, काय किती कलेक्शन?
कलेक्शन 50 लिटर आहे आपलं.
बर, परवडतंय का?
नाही नाही, परवडत नाही.
बघा, इकडं आधी चर्चा चालू झाली आणि खतखत आहे की पिंडीचा दर कमी व्हायला पाहिजे. बरोबर आहे बाबा, पिंडीचा दर कमी व्हायला पाहिजे, दुधाचा दर वाढला पाहिजे असं आहे एकंदरीत. बघा, आणि काय कोणाला बोलायचंय का? काय बोलायचंय का?
बोला ना.
चला ठीक आहे, असू द्या, आपण एंडिंगकडे जाऊ. मित्रांनो, काल आपण बघितलं की विधान भवनाच्या समोर दीपक अण्णा काटे या युवकाने दूध आंदोलन करत आहे ना, संपूर्ण मंत्रालयाचं असेल किंवा संपूर्ण शासनाचं लक्ष वेधून घेतलेलं होतं. दुसऱ्या बाजूला त्यांनी 19 तारखेपर्यंत जर ही क्लॅरिटी नाही झाली, 34 रुपये हमी भाव डिक्लेअर नाही झाला, तर 19 तारखेला दुग्ध विकास मंत्र्यांच्या घरासमोर आमरण उपोषण करायचं सुद्धा त्यांनी ठरवलंय. ही मुद्दाम का सांगतोय की ही जी खदखद आहे ती शेतकऱ्यांची खदखद शासनापर्यंत पोहोचावी. ही जी लोक तुम्ही बघताय ही सर्व दूध उत्पादक आहेत, सर्व दूध उत्पादक युवक आहेत आणि कुठंतरी युवकांना त्यांची रोजंदारी मिळावी, कुठंतरी त्यांची रोजंदारी त्यांना मिळावी, त्यांना ते परवडावं, अशी त्यांचं सगळ्यांचं मत आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कुठंतरी ठोस तोडगा काढला पाहिजे. 5 रुपये अनुदान दिलेलं आहे, पण 5 रुपये अनुदान नको, 34 रुपये 35 रुपये हमी भाव द्या, असंच या शेतकऱ्यांचं सर्वांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने ह्या ज्या तोडगा निघतोय, पुढं शासन काय ठरवतंय हे खरं तर पाहण्याजोगं ठरेल. पुढचा एपिसोड घेऊन मी असाच एक नवीन काहीतरी एपिसोड घेऊन आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, तरंगवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.